समीर अर्पिताचं रोमॅन्टिक फोटोशूट, व्हॅलेंटाईन डे होणार आणखी खास, विराजचा होतोय संताप. Tu Anolakhi Tari Sobati या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. एकीकडे समीर आणि अर्पिताने राजसी आणि विराज सोबत लग्नासाठी होकार दिलेला आहे, पण दोघंही हा निर्णय आपल्या मनापासून घेत नाहीत. दुसरीकडे बघायला मिळतं की अर्पितासोबत विराजला फोटोशूट करायचं असतं आणि ते त्याने अरेंज केलेलं आहे. पण होतं असं काही की विराज न पोहोचता त्या ठिकाणी पोहोचतो समीर आणि फोटोग्राफर अर्पिता आणि समीरचं फोटोशूट करायला सुरुवात करतो. तो त्यांना एके ठिकाणी बसवतो आणि त्यांचे खूप सुंदर असे फोटोज काढतो. दोघेही हे फोटोशूट करताना खूप खुश दिसत आहेत. नंतर तो दोघांचे रोमॅन्टिक फोटो सेशन सुरू करतो आणि अर्पिता आणि समीर एकमेकांच्या जवळ येतात. एकीकडे समीर अर्पिताच्या कमरेवर हात ठेवतो, तर दोघंही फोटोसाठी खूप सुंदर अशी स्माईल देताना आणि एकत्र वेळ घालवताना दिसत आहेत. हे सगळं होताना मात्र तितक्यात पोहोचतो तिथे विराज आणि विराज अर्पिता समीरला एकत्र बघून, त्यांची जवळीक बघून त्याचा राग अनावर होताना दिसतोय. तर सध्या तरी एकीकडे समीर अर्पिताची जवळीक वाढते, व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने दोघंही जवळ येताना दिसणार आहेत, तर दुसरीकडे विराज आता काय करणार हे बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला हा ट्रॅक किती आवडतोय आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.